हो ना अजय ये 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 बोट या दा, ये ना. अच्छा दा यादी आबाजी हे काय होय? आता भागवत याचा आता झिंग झिंग झिंगा शांताबाई आहा आहा याचा दा आता यो. अरे मुका झालो वाचा गेली न मुका झालो वाचा गेली
गेली न मुका झालो वाचा गेली.
अरे मुका झालो वाचा गेली न मुका झालो वाचा गेली.
झालो वाचा गेली, झालो वाचा गेली,
झालो वाचा गेली न मुका झालो वाचा गेली.
झालो वाचा गेली, झालो वाचा गेली.
अरे मुका झालो वाचा गेली न मुका झालो वाचा गेली.
झालो वाचा गेली, मुका झालो वाचा गेली.
काम का झालो मी काही साधा होतो का? असा जर कोणा गावात सप्ताह चालू केला, हे सप्ताह बंद कसा होईल हे प्रयत्न जास्त केला. एका सप्त्याचे दोन दोन सप्ते करायचा प्रयत्न केला. अरे एवढंच नाही, नाली न जाणारं पाणी रस्त्याहून काढलं. दोन भाऊ जर राम लक्ष्मणासारखे राहत असतील तर एका घराचे दोन घर कसे होतील हे प्रयत्न केला. साधा होतो का? होतो पंडित महाज्ञानी, दशग्रंथ षडशास्त्र पुराणी, दादा चारी वेद मुखोद्गत वाणी, गर्वामध्ये झाली रे सर्व हानी. चार वेद सहा शास्त्र 18 पुराण माझ्या मुखोद्गत होते, पण अभिमान झाला. कारण कोणाले कशाचा होईल सांगता येत. रावणाले झाला, तुम्ही आम्ही कोण्या झाडाचा पाला हो. रावण सरीकी शूर की मुंडी जमीन में घुस गई, भरे जिंदगी का नाश हुआ, आखिर बातें
कर फस गए.
आपल्या विदर्भामध्ये असणारे संत गजानन महाराज, गजानन महाराज साधे होते का? वाहिलेल्या झाडाले पालवी फोडली, कोरड्या इरीले पाणी लावलं. आणि या गजानन महाराजाच्या दरबारात ब्रह्मगिरी नावाचा गोसाई आलता, त्याला अभिमान झालता. काय केलं गजानन महाराजांनी? पेटविले त्या अग्नी वाचून चिलमेसा,
केला ब्रह्मगिरीच्या गर्वाचा नाश.
जय जय गणराया, जय जय सचित
स्वरूपा स्वामी गणराया, अवतरलासी भुवर गडमुडता राया. जय जय गणराया.
कितीतरी आजही आपल्या विदर्भामध्ये वारकरी संप्रदायाची पताका उंच असेल त्याला फक्त आणि फक्त कारण गजानन महाराज शेगाव संस्थान आहे. प्रत्येक गावात प्रत्येक मंडळाला साहित्य दिलं, कोणी समाजाचा असो पंथाचा असो, कधी परक केलं, लेकीबाई सारखा सन्मान करणारा जगाच्या पाठीवर एकमेव देवस्थान असेल ते फक्त आणि फक्त गजानन महाराज शेगाव संस्थान. 1400 वर्ष जगणारा चांगदेव आळंदीला निघाला. काय झालं आजी? आजी म्हणते मा नातासारखं दिसून राहिलं म्हणते. 1400 वर्ष जगणारा चांगदेव वाघावर बसून आला, हातात सापाचा चाबू आहे, निघाला आळंदीच्या दिशेने. आळंदीच्या जवळजवळ आला. हे निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई बसली होती. 5 वर्षाची मुक्ताबाई म्हणते, ज्ञानदादा हा 1400 जगला पण हा कोराच्या कोरा. काय केलं ज्ञानेश्वर महाराजांनी? त्यांनी चमत्कार दाखवले कधी कधी. चालविली जळ भिंत, हरली चांग याची भ्रांत, मोक्ष मार्गीचा सांगाती ज्ञानोबा माझा, कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतळा, चैतन्याचा जिवाळा ज्ञानोबा माझा. कारण हा महिनाच तसा आहे, कारण या महिन्याला बोंबल्या महिना म्हणतात. रोज जर 10 मिनिटं जर संध्याकाळी सकाळी बोंबलला तर कोणत्याच प्रकारची बिमारी होत. मग अभिमान जाण्याकरता काही साधन आहे का? आहे. आपण पंढरपूरला जातो का यातली मंडळी काही आषाढीच्या वारीला चंद्रभागेचं स्नान करतात, पांडुरंगाचं दर्शन घेतात आणि घराकडे निघतात. लोक काय करतात? पाया पडे जन एकमेका,
पाया पडे जन एकमेका, पाया पडे जन एकमेका, पाया पडे जन एकमेका, पंढरीच्या लोका नाही अभिमान, पंढरीच्या लोका नाही अभिमान, पंढरीच्या लोका नाही अभिमान, पंढरीच्या लोका नाही अभिमान.
पाया पडे जन एकमेका. त्यांना नाही जमलं तर एक बैल पोळा नावाचा सण आहे आपल्या भागात विदर्भात. पोळ्याच्या दिवशी बैल पारावर गेले आणि पारावरून घरी आले की एक पद्धत आहे, एकूण एकाच्या घरी दर्शनाले जायची. तुमच्या भागात आहे का नाही काय सांगा. त्यांनाही नाही जमलं तर दसऱ्याच्या दिवशी, दसऱ्याच्या दिवशी एक पद्धत आहे, सोनं द्यायचं आणि लहान्यानं मोठ्याचं दर्शन. नम्र झाला भूता तेने कोंडिले अनंता, मुका झालो वाचा गेली न मुका झालो वाचा गेली,
मुका झालो वाचा गेली, मुका झालो वाचा गेली,
मुका झालो वाचा गेली न मुका झालो वाचा गेली,
मुका झालो वाचा गेली, मुका झालो वाचा गेली.
या दादा आबाजी या जा पै अजी भूक आ आ आ भाकर या जी येते बा. तुम्हाला वाटतं का म्हातारा झालो म्हणून? किती वय आहे? त्याचा फ्यूज गेला, फ्यूज आहे त्याचा पण ते उडाला. आपा किती वय आहे तुमचं? 80 वर्षाचं. तुम्हाला वाटतं का म्हातारा झालो म्हणून? लहान होते अंगणात खेळायचे, तुळू तुळू कोणी यायचं तुमची पप्पी घ्यायचं. लहान मुलाची पप्पी कोणी घेते? मुलं ही देवा घरची. तारुण्यात आले, लग्न झालं तेव्हा घेतली. आता जर मानला आजीले घे एखादी, आजी म्हणते मा याच्या उरफाट्या खोबऱ्याच्या वाट्या झाल्या हो. संसारातला प्रेम परमा इथं टिकत, पण परमार्थात याच्या वेगळा आहे. आपण जर आता उद्या परवा गावात आपण दिंडी काढणार आहो, माय काढणार आहो ना, डोक्यावर जर तुमच्या कळस असला, कोणाच्या गळ्यात विणा असला तर तुम्ही दिंडी घेऊन चालता. दिंडी घेऊन चालत असताना लोक तुमचे पाय धुतात, कुंकू लावतात आणि दर्शन सुद्धा. कारण नुसतं देवाचं साहित्य जर तुमच्या घेत तुझ्या सपनाचा तो अभ्यास नाही केला तो आखी.
आजपर्यंत कितीतरी पोते संपवले पण समाधान झालं. आजा आबाजी ये चहा, आजा दूध, आहा आहा, आजे भजे, आहा, लाडू बासुंदी, आहा आहा. जीवा लांचावली भोजना, द्रुत घृत शंकर पक्वाना निंदली उपाना तेने पावलो रे मुखबंधना. आतापर्यंत कितीतरी पोते संपवले पण समाधान झालं. सकाळी जेवलो की संध्याकाळी भूक. हा देह कसा आहे? हा विषयाच्या मागं लागली. विषय ओढी भुलला जीव, याची कोण करील किव, उपजे नारायणी भाव. मुका झालो वाचा गेली न मुका झालो वाचा गेली,
मुका झालो वाचा गेली, मुका झालो वाचा गेली, मुका झालो वाचा गेली, मुका झालो वाचा गेली,
अरे झालो वाचा गेली न मुका झालो वाचा गेली,
झालो वाचा गेली, मुका झालो
अरे मुका झालो वाचा गेली न मुका झालो वाचा गेली,
मुका झालो वाचा गेली, मुका झालो वाचा गेली गेली गेली.
काम का झालो? नाथ महाराजांनी तिसऱ्या चरणात सांगितलं. लोक म्हणतात ना, साधू संत येती घरा तोची दिवाळी. तसं आहे का ते? साधू संत येती घरा, दरवाजे खिडक्या बंद करा. साधूचे पाय पवित्र आहे पण डोकं विचित्र आहे. जर साधू दिसला तर काय म्हणायचं माहित आहे का? अरे साधू रे साधू मळक्या. आपण म्हणलंच नाही, आहे म्हणलं. साधू संताची निंदा केली, हरिभक्ताची स्तुती नाही केली, ते नेवाच्या पंगू झाली, एका जनार्दनी कृपाला तरी. म्हणून जेवढं जीवनात चांगलं होईल तेवढं चांगलं करण्याचा प्रयत्न करा. मागे झाले ते पाहू नका, पुढे जामीन आहे तुका. हे नाही ऐकाल बा दुसरा येईल, सरते शेवटी बा काळ बांधून नेईल. दोन पोरं इकडे या, दोन पोरं, दोघं जण या, दोघं जण पटकन या, या या या, ये बाबा ये, एक याला सोबती एक जण ये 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 पटकन या, वेळ कमी आहे आपल्याजवळ. वा टाळी वाजवा यायच्यासाठी दोघांसाठी. दोन्ही मुलं हुशार आहेत, एक जण इकून या, एक जण इकून या. काय तुझे नाव? यस. पप्पाचं हाय म्हणा, यस सारखाच तसा. पप्पाचं आडनाव? वा, कोण्या वर्गात असतं? याच वर्षी का मागच्या वर्षी होता? याच वर्षी आहे. काय शाळेचं नाव? इकडे या, इकडे या.
तुझ्या शाळेचं नाव काय आहे? कोण्या शाळेत जात असता तू? दिवसाच्या जाता का रातच्या? दिवसाच्या. मग शाळेचं नाव माहित नाही का तुले?
चाललो बाबूजी.
अभ्यास करत नसता का?
करतो.
कोण्या वर्गात आहे?
पाचवी.
याच वर्षी? अजूनही नापास नाही झालं. रोज लेकरू अभ्यास करते. काय तुझं नाव? शुभम. पप्पाचं आडनाव? कोण्या वर्गात असतं? याच वर्षी. काय शाळेचं नाव?
सदाशिवानंद भगवान.
वा वा वा. या शाळेत असतं का तू?
मी चाललो
कुठं चालला तू?
घरी.
मुकाट्यानं आधी उभा राहा आता. होय, मुकाट्यान राहा. पाय सातव्या वर्गात आहे म्हणलं, अजून नापास नाही झाला. रोज अभ्यास करते. 1 तास का 2 तास? सकाळी का संध्याकाळी? संध्याकाळी. झोपल्यावर का झोपीतून उठायच्या अगोदर? अभ्यास कवा करता? झोपल्यावर करता का झोपीतून उठायच्या अगोदर?
झोपाच्या अगोदर.
झोपायच्या अगोदर. टाळी वाजवा.
मी करतो ना झोपाच्या अगोदर.
तू अभ्यास कवा करता? झोपल्यावर का झोपीतून उठायच्या अगोदर?
संध्याकाळी.
हो, पण झोपल्यावर का झोपीतून उठायच्या अगोदर? आता झोपल्यावर करता का झोपीतून उठायच्या अगोदर?
अगोदर. 6 वाजता.
दोन्ही मुलं हुशार आहेत, अजून नापास झाले नाही. एका डोळ्यानं 5 पक्षी दिसते. यस. किती? यस. एका डोळ्यानं 5 पक्षी तर दोन डोळ्यानं
6.
सांग ना मग. एका डोळ्यानं 5 पक्षी तर दोन डोळ्यानं
6.
आपण म्हणतो घरात दिवा पाहिजे, काय पेटवता या दिव्यानं? आपण असे आमदार निवडून दिले होते याच्या अगोदर. दोन्ही मुलं हुशार आहेत, अजून नापास झाले नाही. इकडे अति असं काय पक्का झाला आपले. शेला पाहू द्या, शेला तुमच्या जवळ. काय नाही, काय नाही. टांग. अरे असं बारीक नाका दिवस असं इकडून आली पाहिजे. असं पक्का धर, पक्का धरायची, बरोबर पक्का धर. टांग डुम पांग. पावडर आहे का? नाही का? टांग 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 पांग टांग टांग पांग टांग टांग पांग टांग नांग पांग नांग टांग नांग.
टांगणांग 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 टांगणांग. गोंधळी गोंधळी आम्ही आंब्याचे गोंधळी,
गोंधळी गोंधळी आम्ही आंब्याचे गोंधळी,
गोंधळी गोंधळी आम्ही आंब्याचे गोंधळी,
ओ गोंधळी गोंधळी आम्ही आंब्याचे गोंधळी,
कानिपनाथाचे गोंधळी.
कानिपनाथाचे गोंधळी.
शांगडांग चकडांग शांगडांग चकडांग शांगडांग शांगडांग
हो,
कारण दोन्ही संबळ कंपनीचे आहेत, पण हे पान जरा आणता आणता ओलं झालं होतं. मला वाटतं एक डाव शकून घ्यावे. आमचा घालावा गोंधळ, आमचा घालावा गोंधळ,
आमचा घालावा गोंधळ, आमचा घालावा गोंधळ.
गोंधळी गोंधळी. आपला जन्म या भारत देशात झाला. भारतखंडेन नरदेह प्राप्ती ते तो परमभाग्याची संपत्ती. त्यातल्या त्यात महाराष्ट्रात झाला. महाराष्ट्र ही संतांची भूमी. विदर्भात झाला, विदर्भामध्ये अवलिया संत. आपल्या या यवतमाळ जिल्ह्याच्या कडेला असणारी आईची आई रेणुका माता माहूरगडाची, त्या आईला इथं बोलावण्याचा प्रयत्न करू, जगदंबा मातेला बोलावण्याचा प्रयत्न करू. कारण 3.5 मूर्त आहेत, 3.5 पीठ आहेत. बस 3.5 मूर्त आहेत, 3.5 पीठ आहेत, 3.5 हाताचा देह आहे. तुझा आहे तुझ पाशी, परी तू जागा भुललाशी. हे जागा दाखवण्याकरता कानिफनाथ बाबा आपल्या म्हसोला भूमीमध्ये आले. कशा करता? उद्धराया जन जड जीवा, आ उद्धराया जन जड जीवा,
उद्धराया जन जड जीवा, उतराया जड जड जीवा.
अवतार तुम्हा धराया कारण,
धराया कारण,
अवतार तुम्हा धराया कारण,
अवतार तुम्हा धराया कारण, जड जड जीवा, उतराया जड जड जीवा.
उदराया 10 5 घाला जीव, 5 कर्मेंद्रिय 5 ज्ञानेंद्रिय जीव घालायचे, पण यामध्ये असणारा मारायचा आहे काय? काम क्रोध बकरा मारा, पूजा रखमाईच्या वरा, जेथे इठूचे रावळ तेथे तुकयाचा गोंधळ. असा असणारा गोंधळ आपल्या या म्हसोला नगरीमध्ये आळंदी पंढरपूर क्षेत्रावरून या ठिकाणी आला. म्हणून त्या जगदंबा मातेला आपण ज्यावेळेस धर्माचं रक्षण करायचं होतं त्यावेळेस आई जगदंबेने, भवानी मातेने राजा छत्रपतीला जगदंब नावाची तलवार दिली. कशा करता? धर्मरक्षावया अवतार घेशी पाडीशी आपुल्या जना. म्हणून आईला बोलावू आपण. जागरणाला या हो आई, जागरणाला या,
जागरणाला या हो आई, जागरणाला या,
जागरणाला या हो आई, जागरणाला या,
जागरणाला या हो आई, जागरणाला या.
माहूरच्या रेणुका माता जागरणाला या,
माहूरच्या रेणुका माता जागरणाला या,
तुळजापुरच्या भवानी माता जागरणाला या,
तुळजापूरच्या भवानी माता जागरणाला या,
कोल्हापूरच्या महालक्ष्मी जागरणाला या,
कोल्हापूरच्या महालक्ष्मी जागरणाला या,
कोणीच्या सप्तशृंगी माता जागरणाला या,
कोणीच्या सप्तशृंगी जागरणाला या,
जागरणाला या हो आई, जागरणाला या,
जागरणाला आई, जागरणाला या.
माय साक्षात आली. कोणाला काही विचारायचं? आजी तो पेपर पेपर मायचं काम साधन आहे, घे उदी होई सुधी. माय साक्षात आली माहुरून इथं. कोणाला काही विचार, ज्याचं लग्न नसन होत त्यांना 11 निंबाना जुना कापुराना. सध्या मायच्या अंगात वारा आहे, विचारू शकता. वगद वारं गेलं तर 5-6 कूलर लावा लागतील.
म्हणून आई आपल्यापर्यंत आशीर्वाद देण्याकरता येईल, पण आईची वटी भरायची आहे. ज्याची इच्छा असली त्यांना भरजा, असं काही नाही. अनादि निर्गुण प्रगटली भवानी,
निर्गुण प्रगटली भवानी,
महिषासुर मर्दाना लागोनी,
महिषासुर मर्दनाला
विविध तापाची करावया झाडणी,
विविध तापाची करावया झाडणी,
भक्त लागी तू पावाची निर्वाणी, आईचा
जोगवा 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 मागीन, आईचा जोगवा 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 मागीन,
आईचा जोगवा जोगवा मागेन, आईचा जोगवा मागेन,
आईचा जोगवा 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 मागीन, आईचा जोगवा मागीन,
जोगवा मागेन, आईचा जोगवा मागेन.